तर मला असं म्हणायचं आहे की आपलं जे बौद्धविहार आहे विहारमधलं, तर ते एक ट्रस्टनेच निर्माण केलेलं असेल, तर ट्रस्टमध्ये जर 4 भिक्खू संघ असतील आणि 4 ब्राह्मण संघ असतील तर त्याच्यामध्ये चेंज रिपोर्ट असतो. चेंज रिपोर्ट म्हणजे बदल अर्ज. बदल अर्जामध्ये समजा त्यांची नावं असतील तर त्यांची नावं हटवता पण येऊ शकते. त्याच्यासाठी पण आपल्याला प्रयत्न करणे जरुरी आहे. तर ते प्रयत्न त्यांचं एक कोर्टच चालतं. एका धर्मादाय जे काही मंदिराचे भांडणं असतात, जे काही ट्रस्टचे भांडण असतात, हे धर्मादाय आयुक्ताच्या कोर्टात चालतात आणि हे धर्मादाय आयुक्ताच्या कोर्टातून त्यांच्यावर ब्राह्मणांची नावं ॲड केले असेल ते घटनेप्रमाणे असतं. त्यांची ट्रस्टची एक घटना असते आणि त्या घटनेमध्ये त्यांचा एक रूल्स अँड रेग्युलेशन असतात. रेझोल्युशन नसतात, ठराव असतात. दर 5 वर्षांनी त्याच्यात निवडणुका घेतल्या जातात आणि निवडणुकांमध्ये त्या ब्राह्मणांची नावे जर ॲड केली असेल तर त्या ब्राह्मणांची नावं रद्द करण्यासाठी आपल्याला त्यांना ना हरकत प्रमाणपत्र देणं जरुरी असतं. ना हरकत प्रमाणपत्र देणं म्हणजे आपल्या त्या त्या ट्रस्टला अनुमती नाही असं देणं जरुरी असतं. जर माझ्या सरांनी आता सांगितलं की त्याच्यामध्ये 4 ब्राह्मण ॲड केलेले आहेत आणि बाकीचे भिक्षू लोक आहेत, तर त्या भिक्षू लोकांमध्ये कोणते भिक्षू लोक आहेत, त्यांचं काय आहे, ते हे सगळं बघून आपल्याला ते सगळं आंदोलन पार पाडणं गरजेचं आहे. नुसतंच आपण इथे येऊन आंदोलन करू, पुढे त्याचा हे करू, तर कागदोपत्री पण आपल्याला ते बघणं जरुरी आहे. कागदोपत्री म्हणजे कागदामध्ये शेड्यूल 3वर कोणते आहेत, शेड्यूल 1वर कोणाची नावे आहेत, शेड्यूल 3 चेंज रिपोर्टमध्ये कोणाची नावे आहेत, हे सगळं बघणं आपल्याला जरुरी आहे. एवढं बोलून थांबते.